MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांची कामगिरी. बस स्टँडवर प्रवाशांचे दागिने व पैसे चोरणारी महिला जेरबंद करून चोरीचे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने एक लाख ऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मागील काही दिवसामध्ये एस टी स्थानकावर प्रवाशाचे दागिने व पैसे चोरीचे गुन्हे घडले होते. सदर गुन्ह्यांची उकल करण्यासाठी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या आधिपत्याखाली अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळी पथके तयार करून जिल्ह्यातील महत्त्वाच्या बस स्थानकावर लक्ष केंद्रित करून बस स्टँडवरील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथक रेकॉर्डवरील पाहिजे आरोपींचा शोध घेणेकामी कुर्डुवाडी तालुका माढा येथे हजर असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने यांच्या पथकातील पोलीस हवालदार आबासाहेब मुंडे यांना गोपनीय बातमी मिळाली की सोनारी तालुका परांडा जिल्हा उस्मानाबाद येथील राहणारी ही वेगवेगळ्या तालुक्यात जाऊन तेथील बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरी करण्याच्या सवयीचे असून ती सध्या कुर्डुवाडी बस स्थानकावर प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरी करण्यासाठी वावरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथक कुर्डुवाडी बस स्थानकावर जाऊन बातमीप्रमाणे तेथे वावरत असलेल्या महिलेस पथकातील महिला कर्मचारी मोहिनी भोगे यांनी ताब्यात घेतल्यानंतर तीस तिचा नाव पत्ता विचारता तिने तिचे नाव उषा अशोक सांगळे, वय वर्षे पस्तीस, राहणार सोनारी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद असे असल्याचे सांगितले. तीस सदर विश्वासात घेऊन विचारपूस करता तिने सांगितले की ती सदर ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरी करण्याकरिता आल्याचे सांगितले. त्यावरून तिच्याकडे सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील एस टी स्थानकावर घडलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता चालू वर्षात कुर्डुवाडी बस स्थानकावर दोन वेळा व अकलूज बसस्थानक येथे एक वेळा बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरी करण्याचे कबूल केले. तिच्याकडे अधिक तपास करता कुर्डुवाडी पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर एकोणऐंशी दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी, कुर्डुवाडी पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर अठ्ठ्याऐंशी सन दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी व अकलूज पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर दोनशे सन दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी याप्रमाणे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून एकूण चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख ऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नागनाथ खुने, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक इसाक मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, नीलकंठ जाधवर, पोलीस हवालदार आबासाहेब मुंडे, पोलीस हवालदार धनाजी गाडे, महाराष्ट्र पोलीस हवालदार Mohini Bhoge, police constable Sagar Dhore Patil, police constable Akshay Dongre, police Namdar Sameer Shaikh यांनी बजावली आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.